दोघांनी यावा, कुर्लो ये आणि कुर्ली ये. बायको आणि माझी म्हणता टाकतात जोडाच हवा ते कुर्ली नको घ्यावी, ऐकलं खतरनाक
ना हा मस्तच हा, मोठी मोठी.
पण मस्त मोठी आहे बघ.
हम्म.
हे बघ कुर्ले कसले दाखव पुढे असे मस्त. आपल्या गावात कसले गावले पडलेले कुर्ले पडलेले. आहा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज जातो खेकडे पकडूक. श्रावण महिन्याच्या सुरुवातीक जे तडीन म्हणजे जी नदी असतात त्याच्या तडीन असे खेकडे वर दिसतात, वर चढतात आणि शक्यतो जास्त जोडी असतात जोडीमध्ये. तर आज ते खेकडे आम्ही पकडूक जातो. भरती येवची भरती येवच्या आधी ते पकडायचे आणि नंतर भरती येली की आम्ही पगोले टाकतो. तर आज आपण ते बघूया खेकडे आपल्या म्हणजे चढणीचे म्हटलं तरीच काय नाही, सृष्टीच्या भाषेत ते पडलेले खेकडे असं तर म्हणतात. तर चला आम्ही ते आता पकडूक जातो. येता सृष्टी, चला तर जाऊया.
सगळे धावणार असते त्या जागेत.
तर मित्रांनो, आम्ही आता ह्या साईडला असे कुर्ले वर असतात ते शोधू केलं. तर चलता चलता शोधतलो आमका पगोले पण टाकूचे असत. त्या आधी कुर्ले शोधतलो, व्हिडिओ करतलो, नंतर पगोले टाकायचे. चला आधी शोधूया. आता मोबाईल सृष्टीजवळ देतलो आहे आणि त्या आधी म्हटलं बांधण घे, नाही तर नंतर घाई होता भरती इली की नंतर मग शोधून घेतलं. आता बघूया आधी, तोपर्यंत एका बांधण घेऊन देतो. मित्रांनो, ही बघा या झाडाच्या हय एक असा ते जिथे काळा दिसता हय हय ह्याच्यात एक असा आहे, चिखलात जाऊन बसली ती, तिका काढतंय आधी. मोबाईल पकडशील येणार नाही बघ बाहेर.
दिसतच नाही हा ह्याच्यात.
हम्म हम्म पहिलीच भवानी झाली ओपनिंग.
दाखवा तरी.
काम हे बघ,
हा दिसली
पहिलीच ओपनिंग झाली आपली. दिसली
दिसली.
तो बघ, एक डेंगो सोडल्यान तर थंय बस सांगतो. मित्रांनो आपल्या एक कुर्ली गावली पहिलीच, आपण अजून पुढे शोधूया. ही बघ, ही बघ दुसरी, ती बघ, ती बघ दुसरी दिसली, ती बघ, ती बघ वर नाही दिस ना.
काय नाही
अरे काय तुझे डोळ्यात काय काय होत असे व्हिडिओ करणारे. ती बघ, ती बघ वर, ती बघ, ती बघ त्या झाडात नाही दिसा.
दिसत ना का?
उतरायचा लागत
हा आता दिसली.
नाही. अरे लय लवकर दिसली.
हा <laughs> आता दिसली दिसली दिसली. आता दिसता व्हिडिओ तो दिसता.
अशी व्हिडिओ तो लय लवकर दिसली. काटे काटे घासूनच घेते खाली.
बघा
बाय होडी असं उतराक देऊ नको माका. तकडे काय जात
गेली गेली पुढे गेली पुढे गेली गेली.
काय जायत.
हो गावली गावली गावली.
आहा इली. हे बघ दोन गावले आपल्याक.
हम्म
असे कुर्ले ह्याच दिवसात गावतात आणि क्वचित, आणि पाणी साफ चुकला म्हणून.
सुकती लागली हा.
आता पुढे आज लहान गावले, मोठे गाव होय. चल
हम्म. ही बघा एक दिसली. होय
दिसली नशीब बाबा दिसली, पहिल्या फटक्यात दिसली.
होय होय दिसली माका दिसली. आता तुम्ही धरूचा बघा
मी धरतो रे का खाली आणतो रे.
वर.
चल ये खाली ये, खाली ये, चल चल.
हम्म.
गावली गावली, तीन गावले, तीन गावले. बघ
हा दिसली दिसली.
दिसली काय? हे बघ तीन गावले,
होय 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 मस्त मोठी पण हा.
मोठे पण. असे पगोले टाकूच्या आधी असे गावले तर खूप झाले.
आता शोधीत शोधीत
पगोले टाकायचेच नाही, घरात जायचा.
बघले बांधलेले पण.
तीन गावले तीन. आता त्याच्यात पालो टाकू कोण नाही तर खातले रे का. तर पुढे पुढे शोधूया बघूया आपण. बंद कर बंद कर, पुढे बघूया. मित्रांनो हे बघा एक पुढे हाती बघ, बघ दिसली ती बघ, मोठी आहे बघ.
हा दिसली दिसली.
अरे काय असा लेट दिसान उपयोग नाही बाय.
पटकन घेतलास तर.
ई काठी काठी काठी
खाली रुपवून ठेवा आवत रुपवून ठेवा.
मला ते काठी होते तसा. इली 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 इली. तीनवले सेम साईज गावले बघ.
हम्म.
काय नाही लाकूड पडला दा. खाल्याने खाली खाल्याने एकामेका खातच. अरे रे रे पडल्याने ते पालू टाकी हवायत ना.
हम्म.
दुसरी खाती बघ दिसली मोठी आहे ती.
हो दिसली पण गाव बोमटा नको.
पाणी जवळ आती,
दिसली एकदम पाण्याजवळ हा.
एकदम पाणी जवळ आणि पाणी जाताना घेऊन येतं त्याच्याकडे.
आकडी घ्या आकडी घ्या. गेली
तिथून फसवल्या झाले ना,
गेली. मगाशी नाही दिसली हो.
एकदम जवळ होती ना ती. पाणी बंद केलं, चालू कर,
हो चालूच हा.
सरळ धरायचो. दिसली
होय
अवतली. हा ना बरी आहे.
बघूया लहान हा बारकीशी.
तसं हे का महत्व ऐकू पायाक लागतच बघ.
गेली होय.
लहान म्हणजे खाण्यायोग्य हा.
हम्म दिसली.
पाच कुर्ले भेटले. आपण वरती फिरलो असतो ना तर अजून भेटले असते. आपण होडीतूनच फिरतो, वरती फिरायला नको आज, कारण तसा पायाक ते ह्या लागतच लय. आता पुढे असे वरती काय गावतील ते बघूया, नंतर मग आपल्या कगोले टाकूचे हो. आतमध्ये दिसली अशी बसाना असतात वर येऊन दिसली.
नाही हो.
ही बघ पुढ्यात.
हा आता दिस
हा का अशी ही कुर्ले धरणारी माणसं.
आता दिसली तुमका त्या साईडून दिसता माका इथून दिसना ना.
ये.
हम्म. मग जर दिसली नाही ना गेलो तरी.
ए सहा कुर्ले भेटले आपले, सहा. चला पुढे जाऊया. मस्त गावले ना, सहा एक साईजचे मोठे झाले.
हम्म.
आता पालो टाकूया, आता तसे दिसायचे नाही, नाही तर खातले एकामेकाक पालो नाही टाकलं होतं.
डबल आ जोडा जोडा.
मित्रांनो हई एक एक कुर्लो आणि एक कुर्ली दोघा असत, पण ती जरा वरती असत.
बघूया गावतात का आधी.
गाव तरी कशी उतरा होया माका चिखलात.
दिसतात काय बघा व्हिडिओ. हे बघा.
चिखलाचो अंदाज घेतोय खूप. हा आता बघलय म्हणजे तू असं ना काढू गेलोय तर तुका त्याच्यासाठी सांगतलं.
गाशात बुतुरा. तुम्ही उभ्या राहते नाही तर दिसतात नाही.
कुर्लो आणि कुर्ली, पण ती कशी गावतली सुरली.
तुम्ही असे राहला असता दिसतली कशी.
ए हय्या चला दिसतली तू दाखवूया वाईट. अरे खंय जात हय्ये एक गेली. त्यात मोठीच होऊया, बारकी नको धरूया. ऐकलं बारकी गेली, बारकी घेऊचीच नाही होती माका, मोठी घेऊया.
का गेली. हा बरी आहे बरी आहे.
लहान लहान उगाच किती घेऊया. हा
हम्म.
बारकी मित्रांनो गेली, अजूनही तिका धरू शकतोय मी, पण नको माहित लहान होती.
ती बघा ती बघा. चलता एकदम बारीक.
चल गेली ती, तिका बघू नको नको आमका बारकी. मित्रांनो आपल्याक आता दोन मोठे म्हणजे एक मोठी होती एक छोटी होती. आपण त्याच्यातली मोठी फक्त धरलं, छोटी आपल्या सध्या तरी नाही गरज. आणि बघूया आता अजून थोडा वेळ शोधूक गावतले, कारण आता भरती येली आणि त्यानंतर मग पाणी जसं वर चालतलं तशी ती मग जातात पुढे पुढे आणि उतारतले खाली वर असले तर. आता बघूया आपल्या थोडा वेळ आणि शोधूक गावतले. बघूया काय आता आपल्या सहा सात कुर्ले भेटलेत, सहा सात भेटले ना.
होय.
पुढे पुढे तू बघित चला.
हम्म.
हा
ती बघा त्या झाडाच्या मागे वाईट.
वाईच मागे
हम्म.
काय लय मागे मच्छर बघाय चावता.
हम्म. दिसली.
गावात मोठी आहे, मोठी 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 मोठी.
असं हं दिसता व्हिडिओत पण दिसता ही बघा.
हा दिसता.
होय.
हा व्हिडिओ तर पाहिजे जागो मित्रांनो जाऊ आहे माका चिखलात पायाक लाग पाय पुसले आहेत ना खालसून पाणी आणि
आता कसे त्यांना आणि लागते बिळात जायता.
चप्पल घालू शकत नाही आजूबाजू.
हम्म.
खाली ये,
<laughs>
जाऊची नाही बघ.
दिसली ही मस्तच दिसली.
ए बघला मस्त ना,
हम्म. कुर्ल्यो
भारी. मित्रांनो कुर्ले असे गावतात पण त्याच्यासाठी फिराचा लय लागता आणि दमाको भरपूर आता. त्यांनी सकाळी इल्यापासून आपलं फिरतोय, होडी होलवतोय. ही बाई निसतो मोबाईल धरून. चला फिरव तकडे तकडे फिरवायचं कॅमेरा बाजूबाजू. खाली तर खाली तर बस.
बस.
कुर्लो आणि कुर्ली. ही बघ ही बघ ही बघ ही बघ खाली.
हम्म दिसली दिसली दिसली.
हा
पटकन जावा
पटकन जावा कसा होडी लागाक नको पटकन.
नाही तर खाली उतारतली ती.
काय उत्तरात मारून तिका. कुर्लो आणि कुर्ली. माका कुर्लोच होय, कुर्ले नको.
हो घेवा ती अगदीच बारीक नाही.
नको लहान लहान होती बस खेका. आपण फक्त कुर्लो घेऊया.
कुर्ली थंयच ठेवले मी कुर्लो घेतला
कुर्ली बारीक हाती हे बघ,
लहान घेतले नाही.
लहान घ्यायची ना,
मोठी हो झाली का आमका गावात.
मोठी वाली मोठी झाली का आमकाच गावतली आहे. आतमध्ये गेल्यावर ना गावते तुझे, पण ते चालाच कंटाळ तर चालाची ती दिसली वर
हम्म. थांबा थांबा दिसली माका
गावात होडी लागतली नाही.
मोठी आणि डबल आ.
जोडा जोडा जोडा. कुर्लो आणि कुर्ली.
हम्म.
कुर्लो मोठोच असता, कुर्ली लहानच असता. ही बरी आहे कुर्ली. हे जातली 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 जातली.
मोठी असा. आकडी आकडी का.
दोघांनी यावा, कुर्लो ये आणि कुर्ली ये. बायको आणि माझी म्हणता टाकतात मस्त मग बरेच.
हम्म कुर्ली बरी आणि कुर्लो बरो.
तर एक गावले ना, घाबरा गावले फिरलेले तो काहीतरी.
हो, पडलेले कुर्ले.
हा मला सृष्टीच्या भाषेत पडलेले कुर्ले, काही जसे काय वाटरच पडलेले होते. फिरतो त्याचा काय नाही, उडी ओलवतोय त्याचा काय नाही. ती बाई थोया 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 टोपी
टोपी पडली.
नाही तर पाण्यात गेले. कुर्ली दिसली का टोपी बिपी
खय?
असं दाखवते.
हा दिसली दिसली, आता दिसली.
दिसली दिसली दिसली. आता तू वर चढ.
ही बघा हय, आणि मोठी आहे ती आधी घ्या.
होय आता उतारतोय बघा.
हा
होय कसा करताय बघा. होय आधी घ्यावा, आधी मोठी घ्यावा. अरे बापरे, पै बरोबर जाऊ जातो.
पुढे जावा आधी.
हा तू खय जावचे ना ते काय झाल्यान काय तो
पडशात बा. कुर्ली ना तुम्ही पडशात चिखला.
कुर्लो आणि कुर्ली
दोन्ही हत जोडाचा
होय वाटतं. होय जोडाच आवाज. कुर्ली नको घेऊया, ऐकलं लहान
लहान. हा मग कुर्ली नाही घेणार, लहान कुर्लोच घेत.
बघ खतरनाक.
हा मस्तच हा, मोठी मोठी. आणि ती घ्यावा.
आधी एका डब्यात टाकूया. ती घाणू सोमती
हो त्याच्यातच टाका आख्या.
काय रुपत.
कुर्ली चलली बारकी, ही घेऊक नाही आता, ही घेतो.
ती पण मोठी आहे बघ, ऐकलं.
हा
ती पण मस्त मोठी आहे बघ. ही बघ
हम्म.
दोन्ही पण मस्त सनसनीत गावली, सनसनीत. ती एक गेली गेली ना खाली, ती बघ थंय गेली.
हो गेली, दाखवलंय.
घोडियत येतोय नाही तर पडतोय.
पाय रुपले.
आता पाऊस येतोय हे त्या अगोदर बघूया. ही बघ कसले आहेत बघ,
हम्म, मस्त मोठी आहे.
दुसरी त्याच्यापेक्षा मोठी आहे. उडी गेली उडी गेली. ही बघ
हम्म, मस्त मोठी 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 आहे.
उडी आहे बघ. ई खाऊ नको खाऊ नको.
मोठे मोठे आहेत.
बघा मित्रांनो कसले गावले मस्त. जर वर फिरलं असतं ना तर अजून भेटले असते, पण आता फिराक आपल्या की वेळ नाही.
पाऊस पण येता.
पाऊस पण येताना आपल्या पगोले पण टाकूचे आहेत, त्यामुळे हे आता परत अजून थोडा पुढे जाऊन शोधूया. थोडी वळवून घेते. पण आता आपल्या पाऊस येतो लोक कोट घालूया पहिले.
हो
मित्रांनो माहिती दाखव कसली ह्या बघ.
हा दाखवतोय. पाऊस येता, मोबाईल भिजतो.
तिका मी आता पकडतलोय, पण पाऊस येता ती ते ह्याच्या खाली एका ती ह्यात ना. ठीक आहे, कोट घाल कोट घाल कोट घाल.
हम्म. पाऊस जातली.
कुर्लो आणि कुर्ली
घ्या घ्या, दोन घ्या. हा हो, लहान आलाय काय साधारण हा ना.
दोनवलं घेऊया. हा ना,
हा आणि खंय दिसली?
आपण गोगवले घेतलं खंय येतात
माका नाही दिसली हा.
दिशाक होई नजर होई नजर.
हा
आता अंगार पडणार. हो ठीक आहे,
हम्म
कोट घाल कोट घाल, पाऊस मोठा येता, लवकर घाल, मोबाईल बंद.
हम्म
मित्रांनो पाऊस येता आता आणि सृष्टी आधी कोट घालून घेता आणि मी मोबाईल पण आतमध्ये ठेवतोय, नाही तर भिजतलो. चला आणि पुढे थोडं शोधूचा, मग शोधूया. कुर्लो आणि कुर्ली.
दिस होय होय, दोनच.
मित्रांनो पाऊस इलो त्यामुळे थोडा वेळ थांबलो
दोन्ही पण मोठे होत काय बारीक होत? नाही, सेमच होत.
नाही, मगाशी दाखवलं ना पावसात दोन्ही पण सेम.
हम्म आता तो
आधी तू येतात ये केली, आता ही दुसरी.
तिका घ्या, कुर्ल्याका घ्या.
कुर्लो इलो कुर्लो इलो, बाबा बाबा कसले गावले. ही कुर्ली खय गेली? चल चल, मस्त गावले ना.
होय.
म्हणून सकाळ सकाळी सकाळी उठान येऊ काय आहे त्या पण
आणि काय
झाडाखाली जाऊ रे बाबा. ह्या झाडाखाली होती ती, बिळात गेली ती बघ.
आता होती पण ती गेली.
त्या झाडाखाली ना थंय बीळ आता, त्या बिळात गेली ती. आई एक बिळा कमाडा आता मोडान ऐक बघूया पुढे. आता आपण परतीचो मार्ग धरूया, बरोबर, आणि आपले मूळ धंद्याक हात घालूया, पगोले टाकूच्या.
होय.
आता संपलं विषय यांचो, काहीतरी क्वचित गावतली. ही बाई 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 बिळा बाजू बिळात जातली रे बिळात.
हा दिसली दिसली. बाजूक बिळा गावली तर गावात.
गावली तर आपली, नाही तर बिळाची. हल्ली हल्ली हल्ली
बिळातच ठेवा आक्या.
लहान कुर्ली कुर्ली गेली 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 अशी थापटून घेतली ना का येत.
गेली.
होय, होळी होलवून माराक होता, होळी लागता खाली. त्या बिळात कुर्ली आता आता कुर्ली बिळातली काढूक येळ नाही आपल्याक.
बिळातली काढणारी
गावली तर धरायची, नाही तर मारून बिळात करून जातली. दिसली तोंडा खा वा
माका अजून नाही दिसली.
नवरा नवरी. ही बघ ही बघ पुढ्यात.
हा दिसली दिसली.
काय रे
चिखलात रूपान रवली या.
तुला रुपान गावतोच म्हणूनच गावतो. बारकी घेऊचंय ना, कुर्लोच घेतलोय, कुर्ली नाही घेऊचंय. एका डेक्यावालो कुर्लो एकच डेंगो
बारके जास्त नाही घेतलं, मोठे मोठेच घेतले.
बारकी नको घ्यायची, लय बारीक आहे. पुढे बघूया पुढे बघूया. नाही ना काय वर उभ्या राहिल्या ना काय दिसतं, वर असतात ना ते दिसते.
हम्म.
तसं कर असं माझ्या आता माझ्यारी कर हळूहळू बस.
हम्म.
मित्रांनो आमचे आता कुर्ले पकडून झाले. तुमका थोड्या वेळान दाखवते किती गावले ते. आधी आमचे पगोले टाकून घेतो कारण आता भरती येईल या, नंतर बांधतलंय आणि मग दाखवते तुमका. तरी पण हे बघा आपल्या नाही म्हटलं तरी पंधरा सोळा कुर्ले गावले. म्हणजे पाऊस इलो त्यामुळे दोन तीन दावे नाही दाखव गावले तरी हे बघा. आणि चांगल्या साईजमध्ये गावले, मस्त गावले ना आपल्या साईज. तर आधी पगोले टाकून घेतो कारण पगोले टाकू किल्लो लावू त्या आधी म्हटलं कुर्ले शोधूया असे. चला तर आता पगोले टाकतो आणि नंतर तुमका दाखवते की किती आमका कुर्ले गावले ते. चल मित्रांनो आपल्या हे चढणीचे म्हणजे वर चढलेले एवढे कुर्ले भेटलेले बघा. ते मी आता आधी बांधून घेत आहे कारण आता पगोले टाकले त्यामुळे पगोल्याचे पण कुर्ले मी आता डब्यातच टाकतलंय. पगोले आम्ही नंतर उचलतलो, हे आधी बांधून घेऊया ना, नंतर मग हेंकाव खातले आणि सगळ्यांकात. तर चल आधी बांधून घेऊया.
शुभ करता बघ कशी मारता हा. आता हे बांधून घेऊया एवढे. तर पगोल्यात काय गावला ना तर प्रॉब्लेम होतो. पगोले आता पगोले टाकूचे लागतात मित्रांनो, कारण नुसतो व्हिडिओ करून आपलं हे चालणार नाही, त्यामुळे आमका धंद्याचा बघूचा लागता. त्यामुळे हे आधी शोधलंय आम्ही आणि आता नंतर पगोले टाकलं. तर हे बांधून घेऊया आणि नंतर ह्यांका पण ते खातले वरचे टाकतले दुसरे ते बांधायचे. मित्रांनो हे बघा एवढे कुर्ले आपल्याक भेटले, जवळजवळ वीस एक कुर्ले भेटले, वीस एक अधिकच. हे बघा हे कुर्ले सगळे ना असे वरती चढतात आणि ते आमका भेटलेले. आणि मग भरती इल्यावर आम्ही आता पगोले टाकलेलो. तर चला आता आम्ही आता पगोले उचलूक जातो. बघा मी सगळे बांधान घेतले डब्यातले. बघा आता पगोले उचलूया ना. चला मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज भरपूर दमाक झाला, कारण आधी एवढी होडी होलवलो आणि आता पगोले उचलूसाठी होलवतोय.